या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
देवगडातील शिरगाव परिसराला चक्रीवादळाचा तडाखा बसला असून राकस घाटी आणि निमतवाडी परिसरातील 12 घरांचं मोठं नुकसान झालंय. उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचची तथ्यशोधक समिती शुक्रवारी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या सद्यस्थितीवर आपला अहवाल सादर करणार आहे. हा अहवाल सिंधुदुर्गच्या वैद्यकीय क्षेत्राला कलाटणी देणारा ठरू शकतो. दक्षिण कोकणचं पंढरपूर लोटांगणाची जत्रा म्हणून ओळख असलेली सावंतवाडी तालुक्यातील श्रीदेवी सोनुर्ली माऊली देवीचा वार्षिक जत्रोत्सव 6 नोव्हेंबरला होतोय. माझगाव तांबळ गोठण इथं भरधाव वेगानं असलेल्या कारनं समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात माझगाव येथील दुचाकीस्वार फारुख हेरेकर हे गंभीर जखमी झालेत. धडकेनंतर कारनं दुचाकीला तब्बल 100 मीटरपर्यंत अधिक अंतर फरफटत नेलं. भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी आपला वाढदिवस आरो सांडेली येथील माऊली दिव्यांग कर्णबधीर निवासी विद्यालयात विद्यार्थ्यांना शिधा वाटप सेवाभावी पद्धतीनं साजरा केला. झाराप झिरो पॉईंट इथं सुरू असलेल्या उड्डाण पुलाच्या कामामुळे निर्माण झालेल्या ट्रॅफिक ट्रायंगल स्थानिकांसह प्रवाशांसाठी मोठा धोका ठरतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियोजनशून्य कारभारावर नागरिक संतप्त झालाय. सावंतवाडीतील कारिवडे भैरववाडी येथील ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा ध्वज हाती घेतलाय. अनेक कार्यकर्त्यांनी आमदार दीपक केसरकर आणि शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत हा प्रवेश केला. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून बुधवारी वृत्तपत्र विक्रेता दिनाच्या निमित्तानं शहरातील वृत्तपत्र विक्रेत्यांना सन्मानित करण्यात आलं. विक्रांत सावंत यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्गच्या संस्थेनं सावंतवाडी संस्थानला मिळालेल्या सन्मानाचं औचित्य साधून युवराज लखमराजे भोसले आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांचं अभिनंदन केलंय. मुर्तवडे इथं शेतात काम करणाऱ्या एका तरुणावर वीज कोसळून मृत्यू झाला. 38 वर्षांच्या सुशील शिवराम पवार असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. या दुर्घटनेत सुशील यांच्यासोबत असलेले 8 जण जखमी झाले. रत्नागिरीतील 68 पैकी 47 प्राथमिक आरोग्य केंद्रात 143 प्रसूती झाल्यात. 0 प्रसूती असलेली 21 प्राथमिक आरोग्य केंद्र असून उर्वरित केंद्रात 1 ते 4 मध्ये प्रसूती झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दिवाळी सणानिमित्त चिपळूण शहर बाजारपेठ दिवाळी साहित्याच्या स्टॉलनी पूर्णपणे गजबजली आहे. यात फॅन्सी आकाशकंदील तसेच पणत्या, गडकिल्ले, रांगोळ्यांच्या खरेदीसाठी गर्दी होऊ लागली आहे. साहित्याच्या दरात मागील वर्षीच्या तुलनेत वाढ झाल्याचं दिसून येत आहे.
मुंबई इथं होणाऱ्या इंडिया मेरीटाईम वीक या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या अनुषंगानं मंत्री नितेश राणे स्वीडन दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी येथील नामांकित समुद्री तंत्रज्ञान आणि हरित ऊर्जा क्षेत्रातील कंपन्यांसोबत गुंतवणूक, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि रोजगार निर्मितीबाबत महत्त्वपूर्ण चर्चा केली. तिसवाडी गोवा इथं एका 72 वर्षीय निवृत्त ज्येष्ठानं ऑनलाईन गुंतवणूक केल्यानंतर 4 कोटी 74 लाख रुपये गमावल्यात. गोव्यातील आतापर्यंतचा सर्वात मोठा गुंतवणूक घोटाळा मानला जातो आहे. एनसीआरबीच्या भारतातील अपघाती मृत्यू आणि आत्महत्या या अहवालानुसार 2021च्या तुलनेत 2023 मध्ये रस्ते अपघातातील दुचाकी चालकांच्या मृत्यूंची संख्या 4% वाढली आहे. गोव्यातील वन म्हावळिंगे कुडचेरे पंचायत क्षेत्रात सुमारे 2.5 वर्षांच्या चिमुकलीचा खून केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी डिचोली पोलिसांनी संशयावरून मुलीच्या आईच्या प्रियकराला ताब्यात घेतलंय. मुलीच्या शरीरावर काठीनं मारहाण केल्याचे स्पष्ट व्रण डॉक्टरांना आढळलंय. गोवा राज्यातील औषधी वनस्पती आणि झाडपाल्यांच्या औषधांना आयर्लंडमध्ये मागणी वाढतेय. एपीडीएनं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार एप्रिल ते जुलै या 4 महिन्यात राज्यानं 9 लाख अमेरिकन डॉलर्स किमतीच्या 8.93 मेट्रिक टन औषधी वनस्पती निर्यात केल्या. भाजप आणि शिवसेनेनं ठाणे महापालिकेत स्वबळाचा नारा दिलाय. आता ठाण्यात पार पडलेल्या भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या बैठकीतही अबकी बार 70 पार महापौर भाजपचाच होणार असा नारा देण्यात आला. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देणार असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या मदतीबाबत वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव OP Gupta यांना सूचना दिल्या. ऐन दिवाळीच्या तोंडावर एसटी आरक्षण प्रणाली ठप्प झाली आहे. आरक्षण प्रणाली ठप्प झाल्याचा फटका प्रवाशांसह एसटी महामंडळालाही बसत असल्याचं चित्र आहे. येत्या 24 तासात देशभरातून मान्सून माघारी फिरण्याची शक्यता आहे. याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात पुढील 2 दिवस काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोकण, गोवा वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा दिला. निवडणुका येतील जातील, समाजात वाढत चाललेली कटुता समाजाच्या हिताची नसल्याची भावना सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे. गुजरातच्या राजकारणात मोठा भूकंप झालाय. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांना वगळता मंत्रिमंडळातील 17 मंत्र्यांनी आपले राजीनामे मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केले. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम त्याच्या जप्त केलेल्या संपत्तीचा लिलाव होणार आहे. ही मालमत्ता सामान्य नागरिकांनाही खरेदीसाठी उपलब्ध असेल. नेस्ले कंपनीनं 12,000 कर्मचाऱ्यांची कपात केली आहे. याशिवाय येणाऱ्या 2 आर्थिक वर्षात आणखी 4,000 कर्मचाऱ्यांची कपात होणार आहे असं कंपनीनं म्हटलंय.